सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुशखबर. केंद्र सरकारने सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना आता पाच लाख रुपयांचा मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं नुकताच घेतलाय. याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही. या निर्णयाचा फायदा सहा कोटी लोकांना मिळणार आहे. त्यातही जर तुमचा कुठलाही इतर पाच लाखाचा विमा असेल तर दोन्ही विमा मिळून दहा लाख रुपये पर्यंतचा विमा सत्तर वर्ष पूर्ण झालेल्यांना मिळू शकतो. योजनेचा लाभ कसा घेणार ते आता समजून घेऊया. कुटुंबातील किती लोकांना मिळणार विमा? या संदर्भात कुटुंबातील गरजू जेवढे सदस्य असतील तेवढ्यांना हा विमा मिळण्यासाठी ते पात्र ठरतील. एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील होऊ शकतात. आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत देशातल्या सर्वच सत्तर वर्षांवरील नागरिक असतील, तसेच निराधार नागरिक, आदिवासी, दलित तसेच दिव्यांग नागरिक आणि जे असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर असतील ते देखील यासाठी पात्र आहेत. Online P M J A Y dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही अर्ज करून पात्र आहात की नाही हे देखील समजू शकतं. केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी सुद्धा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिक आधीपासून केंद्र सरकारची आरोग्य योजना सी जी एच एस घेत आहेत, जे माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना ई सी एच एस घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल सी ए एफ तसेच इतर सार्वजनिक आरोग्य विमाचा लाभ घेणारे देश नागरिक सुद्धा यासाठी पात्र असतील. अर्ज कुठे आणि कसा करणार? तर यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत W W W dot P M J A Y dot G O V dot in या वेबसाईटवर भेट द्यावी. अधिकृत वेबसाईटच्या होमपेजवर एम I eligible या ठिकाणी क्लिक करावं. त्यानंतर अर्जदाराच्या आधाराशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी ओ टी पी मागवावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर ऑप्शनमध्ये आपल्या मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी भरावा. स्क्रीनवर आपण ज्या राज्यात राहतो ते राज्य निवडावे. पुन्हा आपला दहा अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर पात्रतेची माहिती झळकेल. या ठिकाणी कार्ड बनवण्यासाठी संपर्क साधा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सुरू केलेला टोल फ्री क्रमांक चौदा पंचावन्न पंचावन्न यावर देखील आपली पात्र अपात्र माहिती मिळवू शकता किंवा common service centre C S C अर्थात सी एस सी सेंटर देखील अधिकृत कागदपत्रे देऊन अर्ज करता येईल. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिकृत आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड किंवा आधारशी जोडलेला ॲक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. त्यासाठी कोणत्याही उत्पन्नाच्या मर्यादेची अट नाही. आता सत्तर वर्षांवरील नागरिकांना मोफत विमा, साडेचार कोटी कुटुंबांना मिळणार लाभ.
सत्तर वर्षांवरील नागरिकांना मोफत विमा. सहा कोटी नागरिकांना लाभ. उत्पन्नाची मर्यादा नाही. पाच लाखांपर्यंतचा विमा मोफत. आधीचा विमा असल्यास पाच लाखाचा, आत्ताचा पाच लाख असा दहा लाखाचा विमा. आयुष्यमान भारत योजनेचा लाभ सत्तर वर्षांवरील नागरिकांना. सत्तर वर्षांवरील नागरिकांना मोठा दिलासा. सत्तर वर्षांवरील नागरिकांना मोफत उपचार, नवीन सदस्यांना स्वतंत्र कार्ड.